नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आम्ही निघालेलो आहे मस्तानी तलाव बघण्यासाठी आणि हे एक पुण्याजवळील एक प्रसिद्ध ठिकाण आहे. मस्तानी तलाव हा पुण्या येथील वडकी गावाजवळ आहे. <clears throat> तर मस्तानी तलाव हा बाजीराव पेशवे आणि मस्तानीबाई यांच्या प्रेमाची साक्ष देणारा एक ऐतिहासिक आणि सुंदर तलाव आहे. म्हणतात की बाजीराव पेशव्यांनी मस्तानीबाईसाठी हा तलाव बांधला होता. हाच तलाव बघण्यासाठी आम्ही निघालो होतो. तर रस्त्यात मध्ये खूप छान हिरवळ, पावसामुळे खूप छान अशी हिरवळ बघायला भेटली. खूप सुंदर वातावरण होतं, निसर्गरम्य आणि एकदम मनाला हलवणारं असं होतं. जवळ जाताना रोडच्या साईडला अशी शेती पण होती, बघण्यासारखी होती. हिरवळ अशी फुललेली मस्त. श्रावण महिना आला की सगळं जगच नवीन वाटायला लागतं, कारण पावसामुळे सगळीकडे हिरवळ दाटलेली असते. तसेच वातावरणही खूप असं थंडगार झालेलं असतं. आकाशात ढगांची जादू तर जमिनीवर हिरवळींचं साम्राज्य. <laughs> जणू निसर्गाने स्वतःच्याच हाताने धर्तीवर नवा शालू नेसवला आहे. गवताच्या पातीवरून ओघळणारे थेंब, झाडांच्या पानावरून खेळणारा वारा आणि डोंगरदरामध्ये पसरलेली गडद हिरवळ, हे सगळं पाहून मनाला खूप भारी वाटलं. मन शांत झालं आणि जणू नवीन एक ऊर्जा निर्माण झाली. आणि फायनली आम्ही तिथे पोचलो. तेथील वातावरण तुम्ही बघू शकता. तलावाच्या काठावर शांत निसर्गरम्य वातावरण होतं. इथे अजूनही पाण्याचे योग्य जतन झालेले असून स्थानिक लोक त्याचा उपयोग हा शेतीसाठी करतात. त्यामुळे इथे शेजारील शेती ही खूप हिरवीगार दिसून येईल.
फारसा प्रसिद्ध पर्यटन स्थळ नसल्यामुळे तिथे फारशा सुविधा नाही आहेत. त्यामुळे पाण्याची बॉटल, खाण्याचं काही साहित्य असेल किंवा काही प्राथमिक औषध असेल तर ते बरोबरच घेऊन जा. त्यानंतर आम्ही तेथून निघालो. खूप भूक लागलेली, मग वाटेमध्ये मस्त अशी गरमागरम मिसळ खाल्ली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.